नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं स्नेह विहार व्लॉगमध्ये. आणि माझं नाव विहार आणि हिचं नाव स्नेहल.
स्नेहल.
<laughs> आणि आजचा व्लॉग स्पेशल आहे, कारण आज जो Junnar माझं गाव आहे तर तिथे माझे 3 मित्र आलेले आहेत आणि विथ their family. आणि हा आहे विशाल आणि ह्या आमच्या वहिनी निकिता.
नाव सांग रे तुझं.
आणि दोघं जण आम्हाला भेटणार आहे हॉटेलला. आणि ते हॉटेलचं नाव मी डिस्क्लोज करणार नाही, कारण तुम्ही कमेंट्स करा, मग मी ते हॉटेल त्यावेळेस सांगेल की कोणत्या हॉटेलमध्ये आम्ही थांबलो आहे. ठीक आहे,
लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
अजून टाइम आहे.
अच्छा, नंतर येतं का? बरं, आधीच करा मग.
अजून तो पूर्ण व्लॉग बनवायचा आहे ना मित्रांनो.
बर बर बर, ठीक.
हा आहे व्ह्यू माझ्या घरापासनं. I think पुढे शिवनेरी, पुढे बघा हा जो आहे पूर्ण शिवनेरी किल्ला दिसतो. आणि Junnarच्या यांना मी म्हटलं तुम्ही Junnarला आले की Junnarच्या प्रेमात पडशाल. आणि हा मागच्या साईडचा व्ह्यू पूर्ण सनराईज सनसेटच्या वेळेस इकडची दिशा पश्चिम आहे, तर सनसेट खूप भारी दिसतो. अँड हे आमचं शेत आहे, आता सोयाबीन लावलं आहे आम्ही. सोयाबीन आहे सगळ्या तिन्ही शेतामध्ये आणि खाली पण सोयाबीन आणि ते आंब्याची बाग आहे मस्त. आणि सनसेटचा व्ह्यू एक नंबर दिसतोय. नारायण मंदिर ना वहिनी, एक नंबर दिसतो सनसेटचा व्ह्यू. आणि पुढे सनराईजला शिवनेरीचा व्ह्यू एक नंबर.
ते पण घेऊन
तर आता मी यांना पहिल्या दिवशी Naneghat Daryaghat दाखवणार आहे, त्यानंतर मग शिवनेरी अँड त्यानंतर आम्ही जाणार आहे लेण्याद्रीनंतर. आणि अजून स्पॉट कवर करू टाईम असेल त्यावेळेस. बघत राहा आमचा व्लॉग.
चला.
तर मित्रांनो, आणि आणखीन 2 कपल आम्हाला इथे जॉईन करतात आहे. <laughs>
अरे लवकर लवकर व्हिडिओ मध्ये या ना.
आणि यांच्यामुळं आम्हाला आज वाजलेत 12 निघण्यासाठी. This 4 peoples are culprit आहेत हे दोघं.
नमस्कार नमस्कार, कसे आहेत सगळे? म्हणजे
वृषाली बहिणी तुम्ही लेट केलं ना?
अरे मी काय म्हणतो, इथं बीच बीच वगैरे आहे का?
नमस्कार वहिनी. नमस्कार.
हो आहे ना बीच वगैरे.
नमस्कार वहिनी.
नमस्कार वहिनी. पूजा वहिनींना आम्ही लग्नानंतर पहिल्यांदाच भेटतोय. लग्नाला आलो होतो आम्ही तुमच्या, माहिती का तुम्हाला?
तिला काय लागत नाही फ्रेंडशिप बिनशिप, परमनंट फ्रेंडशिप आहे फक्त.
नसेल माहिती तुम्हाला. <laughs> या चिकण्याने तुम्हाला सांगितलं नसेल, प्रमोदनी. लग्नाला आलेलो आम्ही.
नाही नाही, सांगितलंय तर ओळखतो बाबा.
काय ते बोलले की नाही नाही.
नाही आठवत नाही मला.
आम्ही यांच्या मित्रांनो गेलो होतो.
आलतो ना, त्याच्यानंतर परत भेटलोच नाही त्याच्यामुळे.
स्नेहल यांच्या लग्नाच्या वेळेस आपल्या गाडीचा काय विषय झाला होता?
ते सांगत होते मी यांना.
खूप पाऊस होता आणि आमच्या गाडीचं
पाऊस गाडी राहून झाली.
पाऊस त्यांना गाडीच असली भयंकर आणली होती ना, चालूच होत नव्हती.
की जबरदस्त.
आमच्या गाडीचं हे गेलं होतं, काय गेलं होतं का स्नेहल? काहीतरी गेलं होतं.
कूलिंगचा पाईप कट झालेला.
हा कट झाला होता आणि त्याच्यामुळं हा यस का इज्जत एवढं नाही, एवढं जज करणारे नको आहेत
हे पण येईल का असं ब्लॉग मध्ये जे बोलतोय तुमची इज्जत जाईल ना हे असं सांगताय.
नाही नाही नाही,
आपल्या लोक.
इज्जत एवढी नाही की.
नाही यार.
हे दोघांचं बेबी प्रॅक्टिसचं चालू आहे, सेशन चालू आहे.
सेशन स्टार्ट आहे. दाखव.
हो, आणि मला
ते दोन कपल जेवतात, त्यांचे 2 बेबी आहेत.
गणित मला भात.
अँड कसं वाटतं तुम्हाला?
ध्वनी तिकडे बघ, ध्वनी तिकडे बघ. हाय कर, हाय कर, hi.
अर्धा तास. Hi hi to my viewers.
Like and subscribe please.
आता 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 सध्या गरीब चॅनल आहे आमचा, <laughs> 220 सबस्क्रायबरवर.
बघा, या हॉटेल इथं आम्ही जेवतोय, याचं पण तुम्ही ज्यावेळेस कमेंट करशाल त्यावेळेस आम्ही सांगू. <laughs> बंगलो बुक केला आणि सॉरी, तुम्हाला आता नंतर रूम दाखवतो मी उद्या.
एक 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 एक.
आज बघा हा चाललाय Pramod with his daughter Anvika and his Snehal, माझी धर्मपत्नी आणि निकिता वहिनी आणि पूजा वहिनी अँड श्रीकांत गनर अँड वृषाली वहिनी.
आणि मी आहे यांना सगळ्यांना हसवणारा एकमेव.
यस.
येस.
सो आता आम्ही चाललोय दोन कारमध्ये, एक Nexon and this is my Venue. So आमच्यासोबत एक दोन कपल आहेत, ते खूप स्लो चालले, त्याच्यामुळे आमचा 10चा प्लान. आता आम किती वाजले? आम्ही 3 वाजलेचा टाइम सी 14 आणि बघा ही लोक आहेत ना, ही जी बघा ही कार आली बघा, ही लोक लेट करतात.
येस. चल चला.
गोगल काढले का तुम्ही? बघा मित्रांनो व्ह्यू कैसा है, कैसा मौसम कैसा. <laughs>
इथं काय रूमचे रेंट आहे?
5,000 10,000 विचार.
ते अडचण तर नाही ना इथं?
करायचं काय एवढं वेळ असायचं काय जायचं काय एवढं काही कॅपॅसिटी नाही का आपली? स्वतः असणं चांगलंच असतं रे.
तर आम्ही इथे थांबलो थोडं लंचसाठी. And this are the our gang, ladies gang, golden girls are here only. काय धोनी, काय रे?
हाय कर ध्वनी, हाय कर. Hi no bye bye.
Spike असायची ना का रे एक नंबरवर, आणि त्या मुली सगळ्या घायला व्हायच्या.
मुलींची चप्पल मारली नाही सांगितलं.
आपल्याला मुलं झाले, बाळ झाले, त्यांना व्हायचे.
हा?
सुप्रिया संजय.
आणि मस्तपैकी चहा पिताना. आणि हे बघा बाहेरचा view. Yes, see this view. इथं मागे स्थळ आहे
व्हिडिओ व्हिडिओ घ्या, व्हिडिओ.
बघा. आमच्या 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 निकिता वहिनी बघा किती खुश झाल्यात.
ते रात्रीच आहे रे.
इनका व्हिडिओ पिला पण नाही म्हणतो, मग आमचा व्हिडिओ घ्या म्हणे.
अरे मग ते रात्री कळायला नको ना कन्फ्युजन.
जबान लडखराई श्रीमंत.
आता आम्ही इथे फोटोशूट केलाय आणि हा गॉगल आहे आमच्या श्रीकांत साहेबांचा
मी तुला
चार जण नाही म्हणणार ना.
आणि हा गॉगल मला जेव्हा शूट करतोय तर हा मला तू श्रीकांत, हा मला तू देऊन टाकतो गॉगल, मला शूट करतोय.
मार मार एक माग ए मागून येऊ ना, एक एक करून येऊ, एक एक करून.
हा देईल ना, म्हणजे 4-5 वर्षानंतर.
ओके, नेक्स्ट ब्लॉग पासून हा माझ्याकडे ब्लॉग असेल, हा गॉगल असेल.
अरे पूर्ण वाक्य ऐकून घ्यायचं ना,
जेव्हा कलर कलर जाईल त्यावेळेस.
आणि
मध्ये स्वल्पविराम होता ना.
यस.
लेकिन व्लॉगर, ये बताओ, दर्द क्यों है तुम्हें इतना?
<laughs> किस चीज का?
जनता जवाब मांगती है.
बहुत दर्द है.
अरे वो रील बना रहा था मैं रील.
कौन सा रील बना रहे थे तुम भाई?
ऐसे
हैं?
ए, इकडं फोकस कर, इकडं फोकस कर.
रील था रील.
हाँ, ये दर्द क्यों है?
कॅमेरामॅन जल्दी फोकस कर.
ये दर्द क्यों है?
ये मेरे जिंदगी का सुनहरा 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 सुनहरा
सुनेरा दर्द है, सुनेरा दर्द है.
मीठा दर्द आहे, मीठा दर्द आहे.
सुनहरा सपना है. मित्रांनो, Mister Shrikant Ghuge and his wife, काय तिचं नाव, वृषालीमुळे आम्ही लेट झालोय, वृषाली वहिनीमुळे, आणि त्याच्यामुळे आम्ही आज एकच स्पॉट करू शकलो, Naneghat. बघा, ही कल्प्रिट आहे आमची वहिनी. तर मग आम्ही एकच स्पॉट केला. आता उद्या आम्ही परत Daryaghat जाणार आणि शिवनेरी आणि लेण्याद्री करणार आहे. तर मग भेटूया आता उद्या.
हा, ठीक आहे, ठीक आहे.
चला, आता आम्ही डिनर केलंय आणि खूप छान जेवण होतं.
हे इथलं सर्व बाजूला, सर्व बाजूला मला पण होते.
जेवण कसं होतं? How was the dinner, guys?
हा, ठीक ठाक.
Nice.
Yes,
Good, very good, very good.
चलो,
okay.
Very delicious.
मस्त, छान.
<laughs>
but the script was good.
ठीक आहे, मराठीतून व्लॉग बनतोय तर मराठीतून बोलत चालेल.
मराठीतच व्लॉग बनवतोय मी proper.
त्यानं विचारलं, how was the food?
नाही, पण भाऊजी बरोबर ही पण बरोबर करते.
नाही नाही नाही, विहारची ऍक्टिंग बघून ना मला तो
तो ऍक्टरच आहे.
मी चांगले करते ना त्याच्यापेक्षा, मी चांगले करते ना ऍक्टिंग.
उलटी येते.
नाही, तू करतेस, तू बेटरच करते बाई.
हो, सपोर्ट आहे तुम्हाला, फुल 100% सपोर्ट आहे.
मी सांगेन ना, कुणी करू.
येस, करतीस, मला माहिती आहे.
नाही, पण विहारची ऍक्टिंग बघून मला तर उलटी येते.
वेगळं चॅनल काढा.
वेटीच येत राहणार. मी अजून शिकत पण नाही व्यवस्थित.
याला जमते ऍक्टिंग, याला जमते ऍक्टिंग, पण ती जब्यासारखी
मी व्लॉगिंग चांगलं करतो. <laughs>
फक्त.